प्रत्येक वर्षी एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दोन हजार पंधरापासून संयुक्त राष्ट्रसंघाच्या मान्यतेनं हा योग दिन साजरा होत आहे. भारताचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी दोन हजार चौदा साली संयुक्त संघात राष्ट्रसंघात योग दिनाची संकल्पना मांडली आणि जगभरातील एकशे सत्याहत्तर देशांनी त्याला पाठिंबा दिला. ही बाब संपूर्ण भारतीय संस्कृतीचा जागतिक प्रतिष्ठेचं प्रतीक ठरली. आज या पवित्र योग दिनानिमित्त मालेगाव येथे आयोजित योग सत्रात सहभागी होण्याचा मला योग आला. शहरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून योगाबाबत जनजागृती आणि आस्था किती वाढली हे प्रकर्षानं जाणवलं. शालेय विद्यार्थ्यांमध्ये योगाची गोडी लागावी यासाठी शासन पातळीवर प्रयत्न सुरू असून शाळांमध्ये नियमित योग सत्रे आयोजित करण्याचा आमचा निश्चय आहे. योग ही केवळ व्यायामाची पद्धत नाही, तर ती भारतीय संस्कृतीची एक अमूल्य देणगी आहे. योगाच्या नियमित सरावानं मिळते शारीरिक तंदुरुस्ती, मानसिक शांती आणि आध्यात्मिक स्थैर्य. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तणाव दूर होतो आणि सकारात्मक जीवनशैली आत्मसात होते. योग ही केवळ शरीराची हालचाल नसून ती जीवन जगण्याची कला आहे. योग धर्म, जात, भाषा आणि सीमांच्या पलीकडे जाऊन सर्व मानवतेला एकत्र बांधतो. तो निसर्गाशी आपलं नातं अधिक घट्ट करतो आणि पर्यावरण रक्षणाची जाणीव निर्माण करतो. या दिवशी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या दैनंदिन जीवनात योगाचा अंगीकार करा आणि एक आरोग्यदायी सुसंस्कृत समाज घडविण्यासाठी पुढे या. दादाजी भुसे, शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य.
मला वाटतं की आपल्या देशाच्या भारतीय काही संस्कृती आहे, त्यापैकीच योगा आणि या योगाला जगाच्या पाठीवरचं एक प्रतिष्ठा प्रतिष्ठा आपल्या भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून याला स्थान मिळालेलं आहे. आज संपूर्ण जगामध्ये योगा दिवस साजरा केला जातो आहे. या निमित्ताने आदरणीय दीदींच्या नेतृत्वाखाली आजचा आपला हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. मी आपल्या सर्वांना या शुभ दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुमच्या धाकाने आम्हाला लवकर उठावं लागलं आज, नाहीतर आमची सायंकाळ रात्री बारा वाजता होते आणि रात्री दोन तीन वाजता आमची रात्र सुरू होते. मला वाटतं की या धकाधकीच्या जीवनामध्ये स्वतःसाठी, स्वतःच्या शरीरासाठी योगा अतिशय महत्त्वाचा आहे. मी दादा भुसेला पण सांगू इच्छितो की भाषण करण्यापेक्षा कृती कर.
मला वाटतं की प्रत्यक्ष योगा करणं आजच्या या दिवसाचं प्रमुख आपलं उद्दिष्ट आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचं नियमितपणा कसा ठेवता येईल या दृष्टिकोनात पण आपल्याला सर्वांना मिळून काम करावं लागेल. आज अनेक ठिकाणी योगाचे कार्यक्रम संपन्न होत आहेत, आपल्या मालेगावमध्ये पण. तर या सर्वांना मी या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये यासाठी जर आपल्या मालेगावमध्ये काही सुविधा करण्याची आवश्यकता असेल तर त्या सुविधा त्या ठिकाणी केल्या जातील. जास्त बोलणं काही उचित नाही. एखादा शब्द जर बोलला गेला तर मग लगेच शिक्षण मंत्र्याने असं असं बोललं. आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो, शुभेच्छा देतो.